नमस्कार मित्रांनो, आज दोन may महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये उष्ण लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे, तर काही भागांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दोन may आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाच्या झळा तापवत आहे, तर काही भागामध्ये या उन्हामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे, तर काही ठिकाणी जोरदार वारे दुपारनंतर बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज राज्याच्या काही परिसरामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कोकण पट्ट्यामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट या परिसरामध्ये बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर, कोंढाली, वरुड, घोटी, सौसर, भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये वारे सुटताना बघायला मिळेल. वाऱ्यामध्ये काही काही ठिकाणी विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट बघायला मिळेल, तर ठिकठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस सर्वत्र नाही आहे, एकदम विखुरलेल्या स्वरूपात आणि कमी प्रमाणात तुरळक ठिकाणी म्हणता येईल अशा पद्धतीचा आहे. एकंदरीत मित्रांनो, आज विदर्भात विजांच्या कडकडाटासह काही काही ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये जोर आहे. गोंदिया, गोंदियाचा उत्तर परिसर, नागपूरचा आसपासचा भाग, तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरणात बहुतांश भागामध्ये बदल राहणार आहे. इतरत्र देखील जोरदार वारे आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये नाशिक, नाशिकचा जो काही पूर्व भाग आहे, तसेच सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत वातावरण जे आहे ते ढगाळ स्थिती विखुरलेल्या स्वरूपात असेल, ठिकठिकाणी असेल, तर काही काही भागामध्ये वारे बघायला मिळतील. एखाद्या ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वाऱ्यासह जे आहे तो नाकारता येणार नाही. या व्यतिरिक्त मित्रांनो, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील वातावरणात बदल असेल. दुपारनंतर संध्याकाळी काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी वारे विजांच्या कडकडाटासह आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात देखील काही भागामध्ये उष्ण लाटेचा इशारा कायम आहे. आज देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण मराठवाड्यात देखील बघायला मिळेल. काही प-, बहुतांश भागामध्ये जोरदार वारे बघायला मिळतील. पावसाचा अंदाज विदर्भामध्ये नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वत्र पाऊस नाही.
पुणे विभागामध्ये काही काही ठिकाणी आज पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये कोडोली, कराड, विटा, सांगली, जत या भागामध्ये ढगाळ स्थितीसह तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोरदार वारे आपल्याला काही काही ठिकाणी बघायला मिळतील. वाऱ्यामध्ये काही भागामध्ये विजांचा कडकडाट तसेच ढगांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. दक्षिण कोकणामध्ये एकदम लग लगतचा किंवा एकदम कडेचा जो भाग आहे, दक्षिण टोक आहे, त्यामध्ये सावंतवाडी वगैरे आसपासचा परिसर, या परिसरामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.